सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रविकांत तुपकर यांनी आज रेल रोको आंदोलनाची घोषणा केली होती. मात्र काल रात्रीच रविकांत तुपकर यांना बुलढाणा पोलिसांनी अटक करून आधी मेहकर येथे हलवले, त्यानंतर पुन्हा बुलढाणा येथे आणले. यानंतरही रेल रोको आंदोलन होणारच या भूमिकेवर रविकांत तुपकर ठाम होते. त्यानंतर आज सकाळी रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर आणि अनेक कार्यकर्ते मलकापूर रेल्वे स्थानकावर रेल रोखण्यासाठी दाखल झाले आहेत. मात्र पोलिसांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांना मलकापूर रेल्वे गेटवरच अडवलं आहे. त्यामुळे आंदोलन करण्यापासून पोलिसांनी रोखल्यानंतर कार्यकर्त्यांनी रेल्वे गेटवरच जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. सरकार शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी केला जातोय.
गेल्या कित्येक दिवसापासून सोयाबीन आणि कापसाच्या हमी भावासाठी, येलो मोझॅकमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रविकांत तुपकर हे सातत्याने आंदोलन करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेधण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पण सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेत आलेलं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांप्रती जी आस्था दाखवली होती, त्यांच्याप्रती जे कार्य केलेलं होतं, त्याचा पूर्णपणे विसर या सरकारला पडलेला आहे. अत्यंत असंवेदनशील पद्धतीने हे सरकारचा कारभार सुरू आहे. सरकार आपल्या मस्तीत गुंग आहे. सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं उरलेलं नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.